मित्रांनो नमस्कार. आज अ, मैदानामध्ये अ, काही कारणास्तव यांची शर्यत जमली नाही, काय नियोजन झालं नाही, कारण का गाडी आजकाल खूप पलते, त्यामुळे काय नियोजन झालं नाही. आणि मागे बघू शकता दोन्ही नंदीवरती गटपाचा अ, धप्पा आहे. तर नक्की आता काय झालं, आजचं नियोजन काय झालं नाही पूर्ण?
आजचा नियोजन ग- गटपासला जास्त गाडी पळाली, त्यामुळे कोण जोड होत नाही.
अ, आणि गटपास त्या दिवशी कोणत्या मै- मैदानात झाला ना, कितव्या तास याला आला, गटाला झाला?
अं, पंचेचाळीस गटाला तीन नंबर पाटीला पळाली आहे.
हा काय अ, काय नियोजन होता आजचा? सेमच गाडी होती का?
अं, गाडी सेम होती, कोण जोड होतच नाही, त्यामुळे आता जरा बघू.
गटाला कोणती मोठी गाडी होती का?
अं, गटाला मोठी गाडी होती. अं, बावड्या म्हणून कुठला बैल होता तो होता.
मोठी गाडी होती म्हणा.
हा,
मग आता या वासराची कशी सुरुवात आहे नवीनच, काय सांगशील?
या वासराची अ, आता चाळीस शर्ती जिंकल्यात त्यांनी बिंजोरला.
हा. हम्म.
हा हा, या सीझनला.
या सीझनला. आणि तो देखील तुमचाच नंदी आहे समजा.
तो सोन्या.
अं, त्याचा काय नियोजन असतो कसा?
याचा नियोजन यामध्ये गटपास झाला तो, त्या आता आज बिंजोरला आणली.
हा का, दोन्ही तुमचीच आहेत?
नाही, जांभल्याचा सोन्या आणि बालचा शूटर.
मग? हा काय.
हा.
अं, मी बरेच दिवस बघतो का तुमची बैल बरीच दोस्ती खातीर भाल्ला सांभाळायला असतात, काय सांगशील त्याबद्दल?
हा, बालला समाला असतात. अं, अरविंद भरत म्हात्रे बाल ना रामू शेठ पाटील घोट या नावाने पळतो.
हा काय.
हा.
अं, पैरा तर तुमचा पहिले कधी हा पैरा गटासाठी तीन पेरासाठी पळून आलता का, कसं काय नियोजन झालं?
त्याही तीन फेऱ्याला बैल मागितला, आम्ही दिला त्यांना.
नियोजन
ते बोलले आपण बिंजोरला पळू आता बोनिवलीला, मग आज आणली इथं.
मित्रांनो पाहू शकतात आज हे दोन्ही नंदी खूप छान आहेत. त्यांच्या गती अं, त्यांनी तशी लावली. त्या दिवशी जर पाऊस नसता पडला तर अजून काहीतरी बघायला भेटलं असतं मैदानात.
हा, खूप चांगली लढत दिली असती. आदात आणि वास दोन्ही आदत वासरे होती.
अं, तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे मुंबईमध्ये तीन फेऱ्याचा मैदान होतंय कुठेतरी, काय वाटतं तुम्हाला?
तीन फेऱ्याचं मैदान होते, चांगला वाटतोय ना. असं व्हावा असा बारीक सामान्य गा गाडा मालकाला पळवायला भेटते.
ज्याला त्याला आपल्या आपल्या बैलाचा पल समजतो लगेच.
हा हा,
अं, अजून काय तुमच्या अपेक्षा त्याच्याकडनं?
याच्याकडनं अपेक्षा आहेत.
पेडगावचं पेडगावची आमची आता आहे एंट्री बावीस तारखेला
अं, पेडगावचं नियोजन लावलंय
हा, पेडगावचं नियोजन आहे.
नियोजन लावलेलं आहे
बावीसला पलवाचा.
बावीसला आदतमध्ये.
हा, बावीसला आदतला पळवायचं आहे.
अं, नक्कीच मित्रांनो आपण पाहू शकतात अं, बैलगाडी क्षेत्रातली एक पंढरीच बोलता येईल, पेडगावचा मैदान असतो तो. त्या मैदानासाठी जिथना तिथना गाड्या सर्वजण प्रयत्न करत असतात मैदानासाठी. आज मुंबईवरनं पण बरीचशी लोकं आलेली आहेत अं, ज्या मैदानाची अपेक्षा ठेवतात, कारण का पेडगावचं मैदान हे खूप मोठं मैदान आहे. काय सांगाल तुम्ही?
पेडगावचं मैदान असं आहे, अख्ख्या महाराष्ट्राने एक नंबर आहे. हा, त्या मैदानाला पब्लिक भरपूर असते.
अं, कुठंतरी बैलगाडी क्षेत्रातली जेवढी जवळपासची मैदान म्हणा, म- राज्यातले आपल्या तेवढी सर्व माणसं तिथं उपस्थित असतात बऱ्यापैकी.
हा, सर्व माणसं तिथं त्या मैदानाच्या आतुरताने असतात.
आणि कसं आहे, हा मैदान ना याची तारीख फिक्स असते एकवीस जून, नेहमी नेहमी फिक्स असते, कधीच चेंज नाही होत.
हा, तो मैदानच असं आहे की सगळी पब्लिक त्या मैदानाचे या आहे.
आणि एक हिंद केसरी मैदानाचा मान आहे त्याला.
हा.
अं, आणखी काय अपडेट द्याल थोडाफार?
पब्लिक.
अं, चालेल, मी अपेक्षा करतो तुमचा आनंदी असाच गुलाल घेत राहो. अं, हीच माझी ईश्वरचरणी आहे. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
अं, तुमची ओळख द्या ना.
अं, शुभम डबरे, मी जांभल्याचा, बदलापूर जांभल्याचा. ह्यो आमचा सोन्या बैल आता गटाला अं, त्रेपन्न नंबरला होता तो, अं, त्याच्यात गटपास झाला होता ह्यो आणि तो शूटर.
अं, नक्कीच भारी नियोजन केलं. आज पण तुमचं चांगलं नियोजन होतं. आता पण तुम्ही गाडी जमवत आहे, पण अजून जमली नाही.
अजून भरपूर लोकांना शंभर दीडशे गाड्यांना विचारलं, पण कोण अजून बोलत नाही त्यांना दोघांना.
अं, नक्की कसे त्या दिवशीचा पल जाम पळालेला वाटते गाडी.
हा, जाम गाडी पळाली. नियोजन आमचे नवनीत कराले आहेत, ते करतात अं, नियोजन, आणि आमचा सगळी मित्रमंडळी असते नियोजन करायला. हे बघा इकडे पण आहेत, सगळी मित्रमंडळी असते नियोजन करायला.
अं, तुमच्या काय अशा अपेक्षा होत्या का त्या दिवशी काय बैलाकडनं काय?
अपेक्षा म्हणजे आमच्या अपेक्षा नव्हती, आमची म्हणजे अपेक्षा होती का गटपास व्हावा, मग त्याने आम ओपनला त्याने गटपास केला, त्यातच आम्ही समाधानी आहे.
अं,
आमचा दुसरा बैल एक Harnya, तो त्याच्या गटपास होण्याची जाम शक्यता होती, पण त्या त्याचा ह्याच्यात पाय गेला म्हणून गटपास नाही झाला तो तासामध्ये.
अं, मी असं ऐकलं का पेडगावचा पण नियोजन झाला तुमचा?
नशिबात. हा, पेडगावचं नियोजन झालाय.
अं,
दोन्ही बैल, तिन्ही बैल न्यायचे.
अं, तुम्ही हा नंदी कुठनं घेतला काय?
ह्यो आम्ही औरंगाबादहून आणलेला, घोड्यातला बैल आहे.
हां. अं, कधी घेतला?
अं, याला घेऊन आम्हाला झाले दोन वर्ष झाले.
हां काय, नाही तुमचं नाव कुठेतरी करतोय हा.
हां. हा, नाव शंभर टक्के करणार याच्या पुढे.
अं, आता या मैदानानंतर काहीतरी मोठा नियोजन दिसतोय वाटतं मला.
हा, नियोजन आहे ना याच्या पुढचं.
चालेल का माझ्याकडनं ना?
पाणी न पडलं तर नियोजन होणार चांगलं.
चालेल का? आणि कुणाच्या नावाने गाडी धावते?
कार्तिक शुभम डबरे आणि साहिल मनीष डबरे यांच्या नावाने गाडी बोलते.
हां काय. अं, माझ्याकडनं ना या गाडीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि असंच नाव करत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आणखी तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, सगळी मित्रमंडळी आमची सोबत असते, बस काय नाही एवढं.
चालेल का.
हम्म.